जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवले, भरपूर व्हिडिओ तुम्ही पाहिले, भरपूर अशा प्रकारचा प्रतिसाद तुम्ही दिला चांगल्या प्रकारे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण आता तुम्हाला फौजमधले एक आगळं वेगळं दाखवणार आहे. तुम्हाला विश्वास बसतो का नाही माहीत नाही मला, पण फौजमध्ये छोटी छोटी आपली थोडी मोठी शेती केली जाते. आपण मी पण शेतकरी कुटुंबातलाच मुलगा आहे, त्यामुळं काही गोष्टींचं शेतीविषयी म्हणा किंवा ह्या गोष्टीचं आकर्षण मला कायम राहणार आणि राहत आले. लहानपणापासून माझ्या आईवडिलांचे मी कष्ट पाहिले शेतीमधले आणि तेच त्या ठिकाणी पण शेती होती. फौजमध्ये कशा प्रकारची होती चला तुम्हाला मी दाखवतो आणि नक्कीच तुम्हाला ते आवडेल. आपण पाहू मित्रांनो कशा प्रकारची शेती होती. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हे पाहू शकता इथं आंब्याची झाडं वगैरे लावलेली आणि इथं हे झाडांची लाईन आहे. आणि हा पडदा वगैरे बांधलाय तर तुम्हाला मी नंतर सांगेन कशासाठी बांधला. हे गेट आहे, इथून आपण आतमध्ये जाऊ. म्हणजे आपण फार्म हाऊस वगैरे म्हणतो तशा पद्धतीचं या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे पाहू शकता इथला एरिया पूर्णपणे लॉक केलेला आहे. हा जी बॉर्डर केलेली आहे मित्रांनो, बॉर्डर यासाठी की इथं नीलगायांचं प्रमाण जास्त आहे. नीलगाया भरपूर असतात, त्यामुळं कोणतंही काही जर छोटं मोठं केलं तर ते येऊन खाऊन जातात. त्यामुळे ते अशा तारा आणि बाहेरून त्या कपडा लावला जातो, ह्यासाठी लावला जातो. तर चला मित्रांनो, इथं पाहू शकता की मुळं आहेत आणि फौजमध्ये अशा प्रकारची थोडी थोडी छोटी छोटी शेती केली जाते, काहीतरी करमणूक म्हणून आणि काहीतरी ऑर्गॅनिक खायला भेटावा ह्यासाठी. तर या पाहू ठिकाणी पहा मित्रांनो, मुळे एकदम असं जसं आपण गावाकडं किंवा शेतीमध्ये शेती करतो तशाच पद्धतीचे लाईन बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या शेत शेतीमध्ये एक वेळ वाकडं तिकडं होऊ शकतं, पण इथं फौजमधल्या शेतीमध्ये बिलकुल वाकडं तिकडे काही होत नाही. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण तुम्ही पाहू शकता. हे पहा, ही आहे मुळ्याची शेती. इथं लसूण लावलेला आहे, लसूण आहे छोटा छोटा. पण अशा प्रकारचा लसूण आहे मित्रांनो, छोटा थोडा थोडा पातळच झालेला आहे, एवढा काही दाट नाही पण आहे. या ठिकाणी टोमॅटो आहे, टोमॅटो पाहू शकता. छोटी छोटी झाडे, यांना काय असं बांधलेलं नाही. ज्या परत ज्या अशा परत आपल्याकडे जसं त्यांना मांडव केला जातो तेव्हा टोमॅटोच्या झाडांना, तसं काही नाही. आपलं नॉर्मली फक्त लावून दिले. आल्यात काही टोमॅटो इकडे पाहू शकता दिसतात. इथं पण लसूण आहे, हा लसूण पण हा चांगल्या प्रकारे आलेला लसूण आहे मित्रांनो, पाहू शकता.
एकदम मस्त असं. आणि इथं काय नाही, इथं मेथी मित्रांनो, मेथी पाहू शकता, एकदम मस्त अशी मेथी आलेली आहे. आणि इथं उन्हाचं आता प्रमाण कमी आहे, त्यामुळे मेथी झालं, मुळं झालं, पालक, अं, बथुआ म्हणते तिकडे, बथुआ, सरसो. इकडे ह्या उत्तर भारतामध्ये मित्रांनो काय होतं, मेथीचा साग, पुन्हा याचा सरसोचा साग, पुन्हा बथुआचा साग, हरभऱ्याचा साग. आपण जशी हिरवी भाजी बनवतो ना तसं इकडं भाजी नाही बनवत. ते काय करतात, पिसतात ग्राइंडरमध्ये आणि ती एकदम बारीक आपलं पालक पनीर वगैरे असतं ना त्या पद्धतीचं साग तयार करतात, त्याला फोडणी वगैरे देतात आणि खातात. इथं पाहू शकता, इथं वांगी आहे, वांग्याची झाडे, इथं वांग्याला पण फुलं आल्यात. आणि एकदम आणि वांग्याची झाडं पण चांगली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी वांग पण आले याला, अशा पद्धतीचं वांग आहे. इथं फुलं आहेत, फुलं पण आलेत. आणि इथं पाहू शकता, इथं पालक टाकलेला आहे मित्रांनो, पालक उगून पण आला, एकदम मस्त असा पालक उगून आलाय. आणि कुठे तुम्हाला गवत असं दिसत नाही याच्यामध्ये, एकदम साफ सुथरं फौजचं काम असतं. आणि इथं पण वांग्याची झाडे आहे मित्रांनो. याच्यात काय लावलं या लाईनीमध्ये माहित नाही, पण हे उगवून आलेले आहे, पाहू शकता, छोटे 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 एकदम मस्त. आणि हे दोन्हीकडं मधला पाट, एवढं काही पाणी वगैरे नसतं. हे आपला छोटासा पाईप आहे, पाहू शकता, याने पाणी सगळ्या झाडांना म्हणायला दिलं जातं. आणि इथं पुन्हा एकदा पाहू शकता, हे पहा मुळं एकदम भारी असं मुळं आलेलं आहे. कोथिंबीर आहे, मुळं आहे. हे असं शेतकरी आपण ज्या पद्धतीने शेती करतो तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. कारण आता फौजी हे फौजी आहे, हे सगळे शेतकरी कुटुंबातूनच आलेले असतात मुलं किंवा जे सिनियर आहेत ते त्या पद्धतीने ते करून घेतात, त्यांना माहिती असतं. आणि हे पहा मेथी, एकदम मस्त अशी मेथी आलेली आहे. पहा इकडं मोठी मोठी मेथी आहे. हो का?
ही मेथी मित्रांनो, आणि हिरवीगार आहे मेथी एकदम मस्त अशी. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं, हे बथुआ जो असतो ना, तो बथुआ म्हणजे का ही आपल्या इकडे काय म्हणते त्याला नक्की सांगा कमेंट करून. याचा पण साग एकदम भारी होतो. आणि मी पण इकडे पहिल्यांदाच ऐकले बथुआ, मला पण माहित नव्हतं. पण आपल्या इकडे मराठीत या-, याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा आपल्याला. आणि याच्यात कोथिंबीर पण आहे, बथुआ पण आहे, मिक्स आहे. बघा कोथिंबीर आहे. आणि या ठिकाणी हरभरा. आता हे सगळं जे दाखवलं तुम्हाला मी, आता हरभरा आहे, हरभरा लावलेला आहे, पातळ चुकलाय पण ठीक आहे. फौजमध्ये एवढी काय आपल्या एकदम, अं, शेतकऱ्यासारखी शेती होत नाही, पण आपली एक टाइमपास म्हणून करीत सगळेजण. थोडं कामातून वेळ काढून इकडे वेळ दिला जातो थोडा, तेवढा माइंड फ्रेश होतो फौजी माणसांचा. म्हणजे असं प्रत्येक कंपनीचा वेगवेगळे इलाका दिलेला असतो, तेवढ्या ह्याच्यात आपण करायचं असतं. आणि यांची पाहू शकता, हा इकडं आहे, इकडं तर, तर मित्रांनो इथं पहा, हा आहे हरभरा. इथं ह्यांच्या कंपनीची चांगली मस्त शेती बनवली यांनी, खतं वगैरे टाकत असतील, मला काही माहित नाही एवढं, पण आहे चांगली. बघा हरभऱ्याला याला फुलं पण आले, इथं लसूण आहे. आणि हे पाहू शकता पालक, एकदम छान अशी पालक आहे मित्रांनो. आणि वांगे पहा मित्रांनो, वांग्याला किती वांगे लागले तिथं. हो का, लांब लांब वांगे आहेत. आपल्या इकडे काय असे वांगे पाहायला भेटत नाही शक्यतो, पण इकडे हे असेच वांगे राहतात. हो का, फुलं पण आहेत. आणि त्यानंतर इकडे छोटे छोटे वांगे ते काळे जे असतात ना हे, बघा इथं पण आहेत भरपूर वांग्यांना वांगी लागलेत. दिसत असतील तुम्हाला याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मस्त असं एकदम छान पद्धतीने. हा पाहू शकता गेट ह्या इथं पण बनवलेले, आणि इथं चौबाजूने हे गेट बनवलेले जाळी लावून, ताराचं कंपाऊंड आहे. आणि ही वांगी, वांग्यांना भरपूर वांगी आहे मित्रांनो, पण पहिल्यांदाच आलो इथं पाहायला. तर हे पाहू शकता, तुम्हाला एक दाखवतो अजून. बघा इथं खारुताई आहे बघा कशी फुलगोबी खाती. आणि निसर्गामध्ये असे तुम्ही जर खारुताई कशी फुलगोबी खाती मित्रांनो, पाहू शकता बघा. तर एकदम छान पद्धतीने आपण पुन्हा एकदा की पाहती कुठं काय खायला भेटतंय. आणि निसर्गामध्ये मित्रांनो प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे आणि आपण जे काही शेतकरी वर्ग आहे मित्रांनो, नक्कीच आपण या जीवांना सुद्धा जगवत असतो आणि यांचा सुद्धा आशीर्वाद आपण घेत असतो. नक्कीच हे मोठी मोठं पुण्य असं शेतकऱ्या पाठीमागं आहे. त्यामुळं शेतकऱ्याला राजा म्हणतात आणि राजा कशामुळे म्हणतात त्याचं उत्तम उदाहरण जर पाहिलं तर हे जीव असे कितीतरी जीव शेतकऱ्यांच्या जीवावरती जगलेले असतात आणि माणसाला तर जगवतोय शेतकरी, कारण जर शेतकरी माणसाला जर अन्नधान्य जर भेटलं नाही तर तो जगू शकत नाही. त्यामुळं शेतकऱ्याचं महत्त्व हे खूप मोठं आहे आपल्या जगामध्ये म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि त्याचं उत्तम उदाहरण आपण पाहिलं इथं खारुताई आहे कशा पद्धतीने तिचं. आणि हे पालक आहे मित्रांनो, पालक पाहू शकता किती छान पालक आहे, हिरवागार एकदम ऑर्गॅनिक पद्धतीचं आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे तुम्हाला मेथी दाखवायची मला, ही मेथी पाहू शकता कशी मेथी आलेली ही, एकदम भारी मस्त अशी मेथी आहे. हे पहा किती हिरवीगार आहे मित्रांनो. या ठिकाणी फुलगोबी पाहू शकता, याला फुलं पण आले फुलगोबीला आणि काही असे खराब पण झालेत. कारण ऑर्गॅनिक शेती अशीच असती, थोड्या मोठ्या प्रमाणात ती पण एकदम शरीराला अशी उपयोगी असते याच्यापासून. आणि नवीन तीन काहीतरी बनवलेत वाफे मित्रांनो, इथं हे छोटं छोटं उगून आले. इथं मला वाटतंय मेथी आहे, मेथी टाकलेली इथं, मेथी पण उगवलेली चांगल्या प्रकारे पाहू शकता. तुम्हाला दिसत नसेल तर हो का असे. न, हे पहा मित्रांनो, इथं पण पालक आहे आणि हे एकदम हिरवगार असं भारी दिसते ना, एकदम हिरवगार. बघा पाहू शकता किती तेज आहे, किती हे हिरवीगार एकदम मित्रांनो, आपल्या शेती रानातल्या याच्यासारखी. इकडं अजून ही फुलांची झाडे शो साठी ठेवले ती, कारण इथं गाजर आहे, गाजराचे गाजराचं एक हे बनवलंय. इकडं मुळे आहे मित्रांनो, अं, मुळं आहेत, मोठे मोठे मुळे तिथं जुने लावलेले आहेत. बघा पाहू शकता मित्रांनो, मुळा किती मोठा आहे. बघा इकडं पण हे सगळे मोठे मोठे मुळे आहेत.
एकदम भारी मित्रांनो. तुम्हाला मी फौजमधलं नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि फौजमध्ये कशा प्रकारची शेती होती हे दाखवलं. तर आपला व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला आणि फौजची शेती कशी आहे नक्की कमेंट करून आपल्याला कळवा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा, नक्की कमेंट करून आपली कमेंट कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे वरद ॲट the rate एकवीस एकवीस बिलॉग विलॉग. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम, राम राम, जय जवान जय किसान. तर अजून एक गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो, की व्हिडिओच्या शेवटी जय जवान जय किसान हा नारा का लावत असतो, कारण मी एक शेतकरी, माझे वडील आई वडील शेतकरी आणि मी भारतीय सेनेमध्ये आहे. त्यामुळं शेतकरी आणि जवान या दोन्हींचं जे नातं आहे हे खूप अनमोल नातं आहे. त्यासाठी माझ्या आयुष्यामध्ये त्याचं खूप महत्त्व आहे, शेतकऱ्याचं पण आणि जवानाचं पण. कारण शेतकरी लाईफ पण मी जगलेलो आहे आणि फौजी लाईफ पण मी जगतोय. त्यामुळं मी व्हिडिओच्या शेवटी जय जवान जय किसान हे काय म्हणत असतो. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आणि जय जवान जय किसानच्या पाठीमागचा जो उद्देश आहे किंवा जे काय आहे ते कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.